यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी चिंतेत टाकणारी बातमी, कारण पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर काही ठिकाणी गारपीट देखील होईल. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यात कमी दाबाचा पट्टा केरळपासून दक्षिण मध्य महाराष्ट्र व कोकणपट्टीवर विस्तारलाय. यामुळे राज्यात पुढील काही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहा, बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आणि पश्चिमी आवर्ताची ट्रफ राज्याच्या जवळ येत आहे, त्यामुळे पावसाची शक्यता वाढली आहे. सद्यस्थितीत पावसाचे ढग बीड, शिरूर, कासार, चौसाळा, पाटोदा, बेळगाव, बुलढाणा, वाशिम, रिसोड, मंगळूर, परभणी, जिंतूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अकोला, विदर्भ व मराठवाडामध्ये तयार झाले. यामुळे या भागांमध्ये हलका पाऊस आणि गडगडाट होण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि पश्चिम महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः चंदगड, पाटोदा, शिरूर, कासार आणि वाशी, कळंब, बार्शीच्या आसपास हलका पाऊस होईल. सोबतच गडगडाट आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. पुणे, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, वर्धा, नागपूर, अमरावती या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. तर महाराष्ट्र, विदर्भ आणि यवतमाळमध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलका पाऊस होऊ शकतो. छत्तीसगडकडून येणारा कमी दाबाचा पट्टा आणि पश्चिमी आवर्तामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदर राज्यात उद्या 1 एप्रिल रोजी पावसाचं वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. राज्यात उद्या 1 एप्रिलला पुणे, अहिल्यानगर, सातारा, बीड, जालना, सोलापूर, उत्तर धाराशिव, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि नांदेड या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये काही ठिकाणी हलकी गारपीट देखील होऊ शकते. सध्या गारपिटीचा मोठा धोका नाही, पण परवा धोका थोडासा अधिक राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, बेळगाव, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि इतर काही भागांमध्ये हलका पाऊस आणि हलकी गर्जना होऊ शकते. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार आणि आसपासच्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे पावसाची शक्यता अधिक राहील. विशेषतः पूर्व भागांमध्ये पावसाचा अंदाज अधिक आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटाच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता आहे. तर उत्तर कोकणामध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. आज रात्री आणि उद्या पहाटेच्या दरम्यान ढगाळ वातावरण अधिक राहील, मात्र विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. मात्र पुढील दिवसांत पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.